राष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष. आज लातूर नगरीमध्ये आज आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची जिल्हा निर्धार बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे आणि त्या बैठकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरच या राष्ट्रीय समाज पक्षाच्या बैठकी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सुरू आहेत आणि त्या बैठकीच्या माध्यमातून जे आमचे पदाधिकारी आहेत, राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना महाराष्ट्रातील येणाऱ्या 2024 विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून मार्गदर्शन करत असताना राष्ट्रीय समाज पक्ष हा महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र आणि स्वबळावरती 288 जागावरती सामोरं जाणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून ही पहिली तयारी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून जिल्ह्याच्या बैठकी आढावा निर्धार बैठकीच्या माध्यमातून सुरू आहे. आणि या बैठकीच्या माध्यमातून इथल्या जे आमचे स्थानिकचे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांना च्याकडून इथल्या विधानसभेचा अहवाल घेऊन त्यांना त्यांच्यासाठी आपण प्रथम आपला जो पक्षाचा कार्यकर्ता आहे, या ठिकाणचा जो पदाधिकारी आहे तो पदाधिकारी म्हणून आपण या निवडणुकीसाठी फोकस करतोय आणि तदनंतर जर प्रभावी उमेदवार मिळाला तर आम्ही त्याचा स्वीकार करणार आहे आणि जरी आम्हाला प्रभावी उमेदवार नाही मिळाला तर राष्ट्रीय समाज पक्ष हा संपूर्ण महाराष्ट्रभर स्वतंत्र आणि स्वबळावरती निवडणुकीला सामोरं जाणार.